उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंडगार पदार्थ खाण्याची इच्छा अगदी सर्वांना होते. बाहेर वाढत चाललेल्या उन्हापासून थंडावा मिळण्यासाठी बाजारामध्ये आईस्क्रीम उपलब्ध असतात, पण घरी बनवलेल्या आईस्क्रीमची चवच वेगळी असते, कारण घरी आपण चांगल्या दर्जाचे पदार्थ वापरतो. तर हा बघा, मस्त क्रीमी, सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारा व्हॅनिला आईस्क्रीम बनवायला खूप सोपं आहे. तर आज मी परफेक्ट आईस्क्रीमच्या भरपूर अशा टिप्स आणि सिक्रेट सांगणार आहे, ज्यामुळे आईस्क्रीम मस्त क्रीमी तर होईलच, त्याचबरोबर आईस्क्रीममध्ये अजिबात बर्फ जमणार नाही. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर व्हॅनिला आईस्क्रीमसाठी सर्वात प्रथम मी म्हैशीचे फुल फॅट अर्धा लिटर दूध घेतले. तर हे अर्धा लिटर दूध कपाने मापलं तर 2 कप भरतं. त्यानंतर हे अर्धा लिटर दूध पॅनमध्ये गरम होण्यासाठी ठेवून दिले. चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये अर्ध्या कपाला थोडीशी कमी, म्हणजे चमच्याने मोजली तर 8 ते 10 चमच साखर ॲड केली. तर आईस्क्रीम बनवताना आपण जे हे दूध वापरतो ते साय काढून वापरायचं नाही, तर साय सहित वापरायचं, त्यामुळे आईस्क्रीम क्रीमी बनतो. आता साखर घातल्यानंतर 2 मिनटं दूध चांगलं उकळून घेतलं, गॅसची फ्लेम लो केली आणि एका बाउलमध्ये मी अर्धा कप दूध घेतलं. हे दूध थंड घेतलं आहे. यामध्ये 2 चमचे दूध पावडर आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड केलं. कॉर्नफ्लॉवर ऐवजी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर ॲड केली तरीही चालू शकतं. तर कॉर्नफ्लॉवर आणि दूध पावडर दुधामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं, कारण व्यवस्थित मिक्स झालं नाही तर कॉर्नफ्लॉवरच्या गुटळ्या बनतात. तर इकडे आपलं पॅनमधलं दूध मंद गॅसवरती उकळत आहे. तर लो फ्लेमवरतीच या दुधामध्ये आपण बनवून घेतलेली कॉर्नफ्लॉवर आणि दूध पावडरची पेस्ट आहे ती ॲड करू आणि एकसारखं चमच्याने हलवत राहू. लगेचच दूध घट्ट होण्यास सुरुवात होते. त्याचबरोबर या पेस्टमुळे आईस्क्रीममध्ये अजिबात बर्फ जमत नाही. त्यामुळे दूध पावडर आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट दुधामध्ये ॲड केल्यानंतर घट्ट असं दूध बनतं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कन्सिस्टन्सी झाल्यानंतर हे एका टिफिनमध्ये काढून घेऊ आणि टोपण लावून 1 तास फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊ. 1 तासानंतर मी 1 कप व्हिप क्रीम घेतली. कोणतीही व्हिप क्रीम वापरली तरीही चालू शकतं. व्हिप क्रीम 1 लिटरच्या पॅकेटसाठी 150 ते 200 रुपये लागतात आणि 1 लिटरमध्ये 5 कप व्हिप क्रीम असते. त्यामुळे अगदी कमी किमतीत बाहेरच्यापेक्षा चवीला मस्त असा आईस्क्रीम आपण घरी बनवू शकतो. तर ही क्रीम आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवावी लागते आणि ज्यावेळेस आपल्याला यूज करायची आहे त्यावेळेस 1 तास आधी बाहेर काढून ठेवायची किंवा 4 ते 5 तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायची.
म्हणजे क्रीम आपण ज्यावेळेस फेटायला घेतो त्यावेळेस लिक्विड स्वरूपातही पाहिजे, त्याचबरोबर थंडही पाहिजे. आता ही क्रीम मी 2 ते 3 मिनटं बीटरने फेटून घेतली. ही आईस्क्रीमची व्हिप क्रीम फेटण्यासाठी आपण मिक्सरचाही यूज करू शकतो, पण मिक्सरचं भांडं फ्रीजमध्ये 1 ते 2 तास चांगलं थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये क्रीम फेटायची. तर ही आईस्क्रीमची क्रीम फेटताना केकच्या क्रीमसारखी एकदम घट्ट बनवायची नाही, तर हलकीशी पातळच ठेवायची आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, एकदम पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही. आता या कन्सिस्टन्सीला या क्रीममध्ये आपण बनवून घेतलेले दुधाचे मिश्रण ॲड करू आणि परत 2 मिनिटांसाठी बीटरने फेटून घेऊ. आता जर व्हिप क्रीम मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवले असेल तर व्हिप क्रीम बनल्यानंतर 10 मिनटं क्रीमसहित मिक्सरचं भांडं 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि 10 मिनिटानंतर दुधाचं मिश्रण ॲड करून परत मिक्सरमध्ये 2 मिनटं फिरवून घ्यायचं. आता सर्वात शेवटी आपण व्हॅनिला आईस्क्रीम बनवत आहोत, त्यामुळे 1 चमचा व्हॅनिला इसेन्स ॲड केला आणि 1 मिनिटभरासाठी फेटून घेतलं आणि आपला आईस्क्रीम तयार झाला आहे. तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, मस्त क्रीमी क्रीमी झाला आहे. तर 1/2 लिटर दूध आणि 1 कप व्हिप क्रीम यापासून आपला इतका सारा आईस्क्रीम बनवून तयार झाला आहे. तर 3 वेगवेगळ्या पद्धतीने मी आईस्क्रीम सेट करून ठेवत आहे. तर पहिल्यांदा मी छोट्या 2 ग्लासमध्ये हे बॅटर भरून घेतलं, वरून फॉईल पेपर लावला आणि रबर लावला. फॉईल पेपर लावल्यामुळे आईस्क्रीममध्ये बर्फ जमत नाही. तर हा ग्लासमधला आईस्क्रीम मी माझ्या मुलासाठी बनवला आहे. त्यानंतर एका प्लॅस्टिकच्या टिफिनमध्ये हे आईस्क्रीमचं बॅटर भरलं आणि आता या आईस्क्रीमवर बर्फ जमू नये म्हणून आपण यावरती फॉईल पेपर लावणार आहोत. फॉईल पेपर नसेल तर बटर पेपर किंवा दुधाची पिशवी तरी लावून घ्यायची. त्यानंतर यावरती टोपण लावायचं आणि कमीत कमी 8 ते 10 तासांसाठी फ्रीझरला ठेवून द्यायचं किंवा आपण एअर कंटेनर डब्यामध्येही हे आईस्क्रीम ठेवू शकतो. एअर कंटेनर डबा असेल तर याला फॉईल पेपरची गरज नाही. एअर कंटेनर डब्यामध्ये घालून 8 ते 10 तासासाठी फ्रीझरला ठेवून द्यायचा. आता आईस्क्रीम जास्त क्रीमी पाहिजे असेल तर 2 ते 3 तासानंतर फ्रीजमधून काढून घ्यायचा. 2 मिनिटासाठी बीटरने परत फेटून घ्यायचा आणि परत डब्यामध्ये घालून 7 ते 8 तासासाठी फ्रीझरला ठेवून द्यायचा. तर मी हा काल रात्री आईस्क्रीम बनवला होता आणि फ्रीझरला ठेवला होता आणि आज दुपारी किती मस्त क्रीमी आणि सॉफ्ट आईस्क्रीम बनला आहे. तर आईस्क्रीम बघूनच समजत आहे किती क्रीमी आणि सॉफ्ट बनला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा हा आईस्क्रीम बनवायला इतका सोपा आहे, त्याचबरोबर अगदी कमी वेळात बनवून तयार होतो. तर या आईस्क्रीममध्ये आपण व्हॅनिला इसेन्स टाकला आहे आणि व्हॅनिला आईस्क्रीम बनवला आहे. तर व्हॅनिला इसेन्सच्या जागी आपण स्ट्रॉबेरी इसेन्स वापरून स्ट्रॉबेरी फ्लेवर बनवू शकतो. तर अगदी सर्व प्रकारचे इसेन्स वापरून आपण वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम बनवू शकतो.
आणि हा घरी बनवलेला आईस्क्रीम विकतच्या आईस्क्रीमपेक्षा चवीला अप्रतिम लागतो. त्याचबरोबर आपण घरी आईस्क्रीम बनवतो त्यावेळेस चांगल्या दर्जाचं साहित्य वापरतो आणि आईस्क्रीम टिकण्यासाठी जे केमिकल्स वापरतात तेही वापरत नाही, त्यामुळे आपल्या तब्येतीलाही हानिकारक होत नाही. तर आता आपण एअर कंटेनर डब्यामध्ये जो आईस्क्रीम ठेवला होता तो कसा बनला आहे ते पाहू. तर हा आईस्क्रीमचा डब्बा फ्रीजमधून काढल्यानंतर लगेच मी 15 ते 20 सेकंद पाण्यामध्ये ठेवला आणि त्यानंतर आईस्क्रीम प्लेटमध्ये काढून घेतला, कारण पाण्यामध्ये डबा ठेवल्यामुळे लगेचच डब्यातून आईस्क्रीम वेगळा होतो. आणि तुम्ही आईस्क्रीम बघू शकता, या आईस्क्रीमवरती मी बारीक पिस्ता टाकला आहे, यामुळे टेस्टही छान येते आणि दिसायलाही खूप छान दिसतो. आणि 1/2 लिटर दूध आणि 1 कप व्हिप क्रीममध्ये भरपूर असं आईस्क्रीम बनवून तयार झालं आहे. तर आईस्क्रीम घरी बनवल्यानंतर स्वस्तात अगदी मस्त होतो. आज माझे पप्पा माझ्याकडे आले आहेत आणि त्यांना आईस्क्रीम खूप आवडतो, त्यामुळे त्यांच्यासाठी हा आईस्क्रीम बनवला आहे आणि त्यांना खूप आवडला. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye.